नमस्कार, शासन GR YouTube चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची मोठी बातमी, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्यातील गट अ ते गट ड संवर्गातील कर्मचाऱ्याच्या शिस्तभंग विषयक कारवाईबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 25 ऑगस्ट 25 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की शासकीय कर्तव्य पार पाडत असताना सरकारी कर्मचाऱ्याकडून घडलेल्या अपराध, गैरवर्तणूक अथवा गैरवर्तनाच्या अनुषंगाने जेव्हा महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1979 अ नुसार शिस्तभंगाची कार्यवाही करण्याचे आयोजले जाते, तेव्हा अशी शिस्तभंगविषयक कार्यवाही करताना ती सक्षम प्राधिकरणाने निर्देशित करणे अत्यावश्यक आहे. याकरिता सर्व प्रशासकीय विभागांना त्यांचे नियंत्रणाखालील शिस्तभंगविषयक प्राधिकारित घोषित करण्याबाबत दिनांक 7 एप्रिल 25 रोजीच्या परिपत्रकानुसार कळविण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार किरकोळ शिक्षांचे अधिकार कोणास राहतील याची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच यामध्ये नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1979 मधील नियम 6 मध्ये नमूद केल्याप्रमाणे किरकोळ शिक्षेस मान्यता देणारे सक्षम प्राधिकारी घोषित करण्यात यावे. तसेच शिस्तभंगविषयक प्राधिकाऱ्यास विभागीय चौकशीची कार्यवाही सुरू करता येईल असे यामध्ये नमूद करण्यात आले आहे. धन्यवाद.